की 14 फेऱ्या पूर्ण झालेल्या आहेत आणि 20,000चा मताधिक्याचा टप्पा आपण गाठलेला दिसतोय आपल्याला. या ठिकाणी मला एवढंच सांगायचं की हे आमचे एकीचं बळ आहे आणि निश्चितपणानं आम्ही सर्वजण एकीनं लढल्यामुळं या ठिकाणी चांगलं यश आम्हाला प्राप्त होताना आम्हाला दिसतंय. गेले 2-3 वर्ष सत्य देशमुख आणि आम्ही घराघरामध्ये कमळ रुजवण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या वतीने केलेलं आहे आणि त्याच्यानंतरच्या काळात बघितलं आपण, शिवसेना असेल, आमची रयत क्रांती संघटना असेल, यांच्या सर्वांच्या सहकार्यामुळे या ठिकाणी आम्हाला एवढं मताधिक्य होताना दिसतंय. आणि त्याचबरोबर शिराळा तालुक्यामध्ये एक सुप्त लाट तर होतीच, परंतु वाळवा तालुक्यात सुद्धा चांगल्या पद्धतीनं यश या ठिकाणी मतदान आम्हाला दिलेलं आहे. या ठिकाणी आमची सर्व असणारी सर्व टीम यासाठी कामाला लागली होती आणि नेहमीप्रमाणे जे पूर्वीचे एक आमचे या ठिकाणी यशामागचे एक वाक्य आहे, जेथे वनश्री तेथे विजयश्री, या पद्धतीने या ठिकाणी वाळव्यातनंही आम्हाला चांगल्या पद्धतीने यश मिळालेलं आहे. याबद्दलच सर्व मतदार बंधू भगिनींचं या ठिकाणी आणि लाडक्या बहिणींचं विशेषतः या ठिकाणी आभार व्यक्त मला करायला आवडेल. धन्यवाद.